ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. गेल्या काही दिवसांपासून आंबेगाव तालुक्यामध्ये मंचर नगरपंचायतनं केलेल्या कारभाराबाबत दत्ता गांजाळे आक्रमक झालेत. नगरपंचायतनं केलेल्या कामाची चौकशी व्हावी, ठेकेदारांवरती कारवाई करून त्यांना काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं याबाबत आवाज उठवला जातोय. याबाबत त्यांनी तेरा मे रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमरण उपोषण करण्याचा इशारा देखील दिला होता. मात्र नगरपंचायत प्रशासनानं त्यांना स्टेज आणि मंडपासाठी परवानगी नाकारल्यानं दत्ता गांजाळे यांनी थेट नगरपंचायत कार्यालयाच्या दारामध्ये बसून आपलं उपोषण सुरू केलं. मंचर नगरपंचायतनं झालेल्या निकृष्ट विकास कामांचे शासकीय ऑडिट करून चौकशी करून दोषी असणारे अधिकारी आणि ठेकेदारांवरती कारवाई करावी, त्यांना काळ्या यादीमध्ये टाकण्यात यावं ही प्रमुख मागणी दत्ता गांजाळे यांची असून जवळपास तीस कोटींचा घोटाळा झाला आहे आणि हा सर्व भ्रष्टाचार उघड केल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही असा इशारा दत्ता गांजाळे यांनी दिलाय.
सरपंच साहेब, तुम्ही अं, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये बसणार होते, परंतु आज तुम्ही नगरपंचायतच्या दारामध्ये बसले आहात. नक्की काय कारण आहे?
मी छत्रपती शिवाजी महाराज चौकात मंडप आणि स्टेज परवान्यासाठी रितसर अर्ज केला होता, अं, पण अं, नगरपंचायत प्रशासनाने आजतागायत माझी परवानगी नाकारली नाही आणि मला परवानगी दिली नाही.
हं.
त्यामुळे मी या संभ्रमावस्थेत असल्यामुळं मला नगरपंचायत अं, दारात उपोषण करण्याशिवाय दुसरा पर्याय नव्हता.
पुढचं धोरण काय आहे तुमचं, काय असणार आहे?
नाही, या अं, ज्यांनी या नगरपंचायत प्रशासनाचा सांधागोंदी कारभार केला आहे आणि ज्या ठेकेदारांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला, जवळजवळ हा तीस कोटीचा घोटाळा आहे. या ठेकेदारांना काळ्या यादीत टाकून जी काय मनसरकारांचे पैसे गेले ती रिकव्हरी होत नाही आणि संबंधित अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत उपोषण चालूच राहणार.
स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, आंबेगाव. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.